नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघू शकता आपण या टरबूज शेतीमध्ये आलेलो आहोत. आपण यांच्या टरबूज शेतीमध्ये आलेलो आहोत, तर आपण यांना माहिती थोडीफार या टरबूजविषयी माहिती बघणार आहोत. तर हे गादी वापे करण्याचं थोडी माहिती सांगतील ते.
गादीवापा साहेब 5 फुटावर गादीवापा तयार केलेला आहे. ट्रॅक्टरने बेड पाडे त्याची आणि 25 मायक्रॉनची malching वापरली याला.
तर malching कशामुळे वापरली आपण?
मल्चिंगमुळे काय होतं बघा, फायदे भरपूर होते. तर मल्चिंगमुळे जेवढं पाणी कमी लागत आहे आणि जमिनीतून जे येणारे जे रोग आहेत ते रोग थांबण्याचं काम malching करते.
हे टरबूजाचं अंतर आपण जे केलेलं आहे ते किती बाय कितीवर केलेलं आहे आपण?
टरबूज 5 बाय 1.5 वर लागवड केलेली याची.
बरं, ही कोणती व्हरायटी कोणती ही?
व्हरायटी सिंबा नावाची व्हरायटी सिजेंटावाल्याची. 70 दिवसामध्ये येणारं वाण आहे.
लागवड करून किती दिवस झाले आपल्याला प्लॉटला?
लागवड करून साधारण 17-18 दिवस झाले त्याला.
हे टरबूज बघू शकता आपण, झाडं किती चांगल्या प्रकारे आलेले आहेत. 20 दिवसामध्ये हा प्लॉट चांगल्या प्रगतीवर आहे. तर यावर कसल्याही प्रकारचा रोग नाही, काहीच नाही, नागाळी नाही, काही नाही. या फुटवे भरपूर होईल तर. आणि यांनी प्लस दुसरं आपण यांनी पीक घेतलेले आहे, अंतर्पिक म्हणता येईल. तर हे कोथिंबीर घेतलेली त्यांनी, ही कोथिंबीर पण इतकी सुंदर आलेली आहे, आपण बघू शकता. कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न कसं काढायचं हे ह्या शेतकऱ्याकडून शिकायला पाहिजे. आणि आमच्या गावचे हे प्रगतशील शेतकरी तर हेच नाही तर भरपूर हे असे प्रयोग करतात. त्यांच्याकडे झेंडू झालं, टरबूज झालं, हे मोठमोठाले पिके घेत असतात. त्यामध्ये त्यांनी हे पीक घेतलेले ह्या वर्षी. त्यांच्याकडे दुसरा प्लॉट आहे, त्यामध्ये त्यांनी झेंडू प्लस टरबूज केलेले आहेत.
हो,
ते पण तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवल. पण ह्यावर आता फवारणी कोणती करणार आहात आपण?
फवारणी ह्याच्यावर आता नागाळीसाठी आणि थ्रिपसाठी फवारणीला औषध आणलेलं आहे.
ते कशासाठी आणलेले आपण?
हे नागाळी आणि थ्रिपसाठी, आणि ह्या मॅजिक गोल्डनी वाढ होती झाडाची.
बरोबर, मॅजिक गोल्ड. आणि हे काय थ्रिपसाठी का?
आणि हे हा थ्रिपसाठी. आणि हे वामा म्हणून एक आहे.
पामा हे कसे टॉनिक म्हणून का?
हा, हे टॉनिक म्हणून
आणि प्लस आपण हे टरबुजांना, हा
19-19 खत आहे, ते डोस आहे, तिसरा डोस चालू आहे त्याला.
टरबुजाला हा 19-19 हा डोस सोडायला आहेत. तिसरा डोस आहे 19-19चा त्यांचा खत म्हणून ठिबक वाट सोडणार आहे. पूर्णतः ह्यांच्याकडे ठिबक आहे. कमी खर्चामध्ये, अत्यंत कमी खर्चामध्ये ह्यांचं उत्पादन जास्तीत जास्त कसं काढता येईल हे कॅप्शनमध्ये दिलेलं आहे, ते बघू शकता तुम्ही. आणि काही जर माहिती लागत असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट साधा त्यांच्याशी.